G M C भरती दोन हजार चोवीस भरपूर दिवसापासून आपण परीक्षा कधी होईल याची वाट पाहत होतो आणि फायनली आता डेट डिक्लेअर झालेली आहे. सव्वीस तारखेला पेपर सुरू होतो आहे. सव्वीस, अठ्ठावीस आणि चार सप्टेंबर या तीन दिवसात पेपर संपणार आहे. तीन दिवसात तुमचे सर्व लोकांचे पेपर होऊन जाईल. आता बघा, परीक्षेपूर्वी काही अशा महत्त्वाच्या सूचना, जर तुम्ही या सूचना फॉलो केल्या तर तुमचं सिलेक्शन हमखास होऊ शकेल. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आपलं स्पेशली जी एम सीचं एक टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे. टेलिग्राम चॅनलचं लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, त्याला जाऊन जॉईन करा. जवळपास पंचवीसशे ते सव्वीसशे मुलं त्यामध्ये जॉईंट आहे. ठीक आहे, त्यामध्ये सर्व अपडेट्स मी तुम्हाला जी एम सीच्या देत राहील. तर बघा मित्रांनो, परीक्षेपूर्वी अशा काही गोष्टी असतात ज्या तुम्ही समजून घेतल्या तर तुम्ही सिलेक्शनपर्यंत व्यवस्थित जाऊ शकता. आता जवळपास पंधरा दिवस तुम्हाला या परीक्षेसाठी आहे आणि जर पंधरा दिवससुद्धा तुम्ही व्यवस्थित अभ्यास केलं, नियोजनबद्ध अभ्यास केला तर तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. काही लोक आता जॉब वगैरे प्रायव्हेट जॉब करूनसुद्धा परीक्षा देणार आहेत, तर त्यांना माझं एवढं सांगणं आहे, कुठेतरी जर तुम्हाला सुट्ट्या जर मिळत असेल दहा ते बारा दिवसाच्या, तर तुम्ही सुट्ट्या काढा आणि व्यवस्थित अभ्यास आठ ते सात ते आठ घंटे अभ्यास जर तुम्ही व्यवस्थित रोज डेली केला तर तुमचं सिलेक्शन यामध्ये होईल. तर बघा, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, भरपूर विद्यार्थ्यांचे कमेंट्स आहे की सर पेपरला निगेटिव्ह मार्किंग राहील का? तर निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही. ठीक आहे, पेपर हा तुमचा किती मार्काचा राहील? पेपर हा दोनशे मार्काचा राहणार आहे. किती मार्काचा? दोनशे मार्काचा तुमचा पेपर राहणार आहे मित्रांनो. ठीक आहे, आता पहिली गोष्ट म्हणजे तुमची निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही, म्हणजे तुम्हाला पूर्ण पेपर सोडवायचा आहे, पूर्ण एकही प्रश्न सोडव सोडाय सोडून द्यायचा नाही. जर तो प्रश्नाचे उत्तर येत नाही आहे तर तुम्हाला तिथे टिक काही ना काही अंदाजी टिक मारून यायची आहे. ठीक आहे, जे प्रश्नाचं उत्तर येत नाही पण ज्या प्रश्नाचं उत्तर येत आहे ते व्यवस्थित सॉल्व करायचं आहे. आता यामध्ये बघा, आता परीक्षा कोण घेईल? परीक्षा कोण घेईल? भरपूर विद्यार्थ्यांचे प्रश्न आहे की सर परीक्षा कोण घेणार आहे? तर परीक्षा सध्या स्थितीमध्ये टी सी एस कंपनी घेते आणि त्याच्यानंतर I B P S company घेते. तर आता ही जी जी एम सीची परीक्षा आहे ती I B P S company घेणार आहे. ठीक आहे, टी सी एसच्या जर कम्पेअरमध्ये I B P एसला पाहिलं तर I B P एसचे पेपर काठिण्य लेवल जास्त असतं, त्यामुळे तुम्हाला अभ्यास व्यवस्थित करायचा आहे. याच्या आधी जे I B P एसने प पेपर घेतलेले आहे ते पेपर जर तुम्हाला कुठेतरी मिळत आहे तर त्याचा सराव करा, ते गणितं सोडवून बघा, त्याच्यानंतर मराठी ग्रामरचे जे प्रश्न आले ते सोडवून बघा. मी या I B P एसचे जे काही प्रश्न याच्या आधी जे प पूर्वीचे पेपर झालेले आहे ते माझ्याकडे उपलब्ध झाले तर मी त्याच्यावर व्हिडिओ बनवून तुम्हाला ते पूर्ण एक्सप्लेन करणारच आहे. आणि जवळपास पन्नास व्हिडिओ लेक्चर, पन्नास ते पंचावन्न व्हिडिओ लेक्चर मी आपल्या चॅनलवर तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहे. ठीक आहे, तसंच आपलं जे प्रॅक्टिस पेपर आहे, दहा practice paper online Shiksha Mantra ॲपवर मी तुम्हाला उपलब्ध करून दिलेले आहे, ते सुद्धा सोडून बघा, त्याने सुद्धा तुम्हाला भरपूर फायदा होईल.
परीक्षेला किती प्रश्न राहील, प्रश्न किती राहील तर एकूण शंभर प्रश्न राहणार आहे. परीक्षेला एकूण शंभर प्रश्न राहणार आहे आणि दोनशे मार्काचा, एका प्रश्नाला दोन गुण असे शंभर प्रश्न राहणार आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणजे दोनशे मार्काचा तुमचा हा पेपर होणार आहे. आता भरपूर विद्यार्थ्यांचे असं प्रश्न आहे की सर कट ऑफ काय जाईल आणि कट ऑफ काय जाईल आणि अभ्यास कसा करायचा जेणेकरून आपण सिलेक्ट होऊ. तर बघा, अभ्यास जो आहे तो अभ्यास करत असताना पहिली गोष्ट म्हणजे कट ऑफचा विचारच करायचा नाही. कट ऑफ कितीही असू द्या, स्वतःच्या मनात स्वतः एक असं ठाम करून घ्यायचं की मला कितीही कट ऑफ येऊ दे, मी माझा अभ्यास व्यवस्थित करेल. मी माझा अभ्यास जर व्यवस्थित केला तर मला कट ऑफचं काही काही त्याचं काही घेणदेण नाही. आपल्याला अभ्यास व्यवस्थित करायचा आहे, कितीही कट ऑफ जाऊ द्या, मी मार्क टॉप करेल. ठीक आहे, एवढं माइंडमध्ये फिट करायचं आणि अभ्यास करायचा. त्यानंतर आता राहिलेल्या दिवसात सिलेक्शनसाठी तयारी कशी करायची आहे, तर राहिलेल्या दिवसामध्ये सिलेक्शनसाठी तुम्हाला सर्वप्रथम जवळपास तुमचं वेळेचे नियोजन करा. वेळेचे नियोजन कसं कराल, तर पहिली गोष्ट भरपूर विद्यार्थी असे सुद्धा आहे की ज्यांनी आत्तापर्यंत आत्तापर्यंत सिलेबससुद्धा पाहिलेला नाही, म्हणजे परीक्षेत काय येणार आहे तेच माहीत नाही त्यांना. ठीक आहे, तर जी एम सीने सिलेबस डिक्लेअर केलेला आहे. परीक्षेमध्ये काय विचारलं जाईल, कोणत्या टॉपिकवर प्रश्न राहील हे डिक्लेअर केलेलं आहे, सिलेबस डिक्लेअर केलेला आहे. तर मी आता तुम्हाला सिलेबस दाखवतो आधी. बघा, आता हा G M C group डीचा सिलेबस आहे. बघा, तुम्ही इथे बघू शकता, गट ड वर्ग चार संवर्गातील समकक्ष पद सरळ सेवा भरती अभ्यासक्रम तपाशील. म्हणजेच अभ्यासक्रम दिलेला आहे. अभ्यासक्रमामध्ये तुम्हाला मराठी विषयामध्ये पंचवीस प्रश्न येणार आहे. पंचवीस प्रश्न येणार आहे. सर्वसामान्य शब्दसंग्रह, सर्वसामान्य शब्दसंग्रह येणार आहे, वाक्यरचना येणार आहे, व्याकरण येणार आहे. त्यानंतर मनी व वाक्य वाक्यप्रचार याचा अर्थ आहे आणि उपयोग आहे, उतार्यावरील प्रश्न. म्हणजेच तुम्हाला मराठी ग्रामरवर हे जे एक दोन तीन चार पाच पाच पॉईंट आहे याचाच पाच पॉईंटचाच व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, म्हणजेच तुम्ही सकाळी सर्वात आधी जर विचार केला, तुमचं नियोजन जसं लावता येईल तसं एक ते दोन तास मराठी ग्रामरचा अभ्यास करणं गरजेचं आहे. कारण मराठी हा सब्जेक्ट बोनस सब्जेक्ट असतो, याच्यात बोनस मार्क्स तुम्हाला मिळू शकतात. पंचवीसपैकी जवळपास पंचवीसपैकी तुम्हाला या मराठी मराठीमध्ये पंचवीस प्रश्नापैकी तुम्हाला म्हणजेच पन्नास पन्नास मार्काचा मराठी विषयावर तुम्हाला विचारलं जाईल. पंचवीस प्रश्न आहे पन्नास मार्कासाठी, तर तुम्हाला जवळपास या पंचवीसपैकी म्हणजे पन्नासपैकी तुम्हाला तीस ते पस्तीस पस्तीस चाळीस मार्क घेणं गरजेचं राहील. चाळीस मार्क तुम्हाला मराठी या भाषेत चाळीस मार्क घेणं गरजेचं राहील म्हणजे राहील. जर तुम्हाला सिलेक्शन हमखास पाहिजे असेल तर परफेक्ट चाळीस मार्क, पन्नासपैकी चाळीस ते तुम्हाला छेचाळीस मार्क तरी यावर घ्यावे लागेल, तेव्हा कुठे तुम्हाला कुठेतरी सिलेक्शन, कारण मराठी हा सब्जेक्ट बोनस सब्जेक्ट असतो. त्यानंतर इंग्लिश, इंग्लिशवर तुम्हाला पंचवीस प्रश्न राहणार आहे आणि त्यामध्ये काय विचारलं जाणार आहे, common vocabulary, sentence structure, grammar, use of idioms and phrases, their meanings and comprehension of passage.
त्यानंतर बघा आता सामान्य ज्ञान. सामान्य ज्ञानामध्ये काय काय दिलेलं आहे, चालू घडामोडी महाराष्ट्रातील सहा महिन्याचा चालू घडामोडीचा व्हिडिओ अवेलेबल असतात किंवा पुस्तकसुद्धा अवेलेबल असतं. सहा महिन्याचं चालू घडामोडी पूर्ण व्यवस्थित वाचा, रिव्हिजन करा. अभ्यास करत असताना रिव्हिजन करणं अत्यंत गरजेचं असते, नाहीतर रिव्हिजन जर केली नाही तर तुम्ही भरपूर प्रश्न विसरून जाल. त्यामुळे हा जो कॉम्पिटेटिव्हचा अभ्यास असतो ह्या अभ्यासाचा नियमच आहे, जेवढा अभ्यास करतात त्याचा रिव्हिजन केलीच पाहिजे, त्यानंतर पुढचा अभ्यास करायचा. ठीक आहे. त्यानंतर नागरिकशास्त्र आहे, भारताच्या घटनेचा प्राथमिक अभ्यास, याच्यावर एक व्हिडिओ मी दिलेला आहे I am P प्रश्नाचा, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. राज्य व्यवस्थापन आहे, प्रशासन आहे, ग्राम व्यवस्थापन प्रशासन आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या इतिहासावर तुम्हाला प्रश्न येईल, फक्त महाराष्ट्राच्या इतिहासाचा अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, भारताचा इतिहास करत बसायचा नाही, महाराष्ट्राच्या इतिहासावरील प्रश्न तुम्हाला करायचा आहे. ठीक आहे. भूगोल, भूगोलावर आधारित तुम्हाला पृथ्वी, हवामान, अक्षांश, रेखांश, महाराष्ट्रातील जन महाराष्ट्राचे जमिनीचे प्रकार आहे, पर्जन्यमान आहे, प्रमुख पिके आहे, याच्यावर व्हिडिओ दिलेला आहे, शहरे आहे, नद्या आहे, उद्योगधंदे आहे इत्यादी. याचा पूर्ण पर्टिक्युलर जे जे प्रश्न तुम्हाला मिळत आहे त्याचा अभ्यास करा, नोट्स काढा, त्यानंतर ते रिव्हिजन करा. नोट्स काढल्यावर त्याला जसं तुम्ही समजून चला, आता प्रमुख पिके हा टॉपिक घेतला, त्याच्यावरचे दहा बारा पंधरा वीस प्रश्न जे भेटले ते तुम्ही लिहिले, त्यानंतर त्याची रिव्हिजन करायची, मग तुम्ही दुसरा टॉपिकला हात लावायचा. जसं नद्या, महाराष्ट्रातील नद्या, नद्या या टॉपिकवरचे प्रश्न घेतले, पूर्ण लिहिले व्यवस्थित, त्याच्यानंतर त्याची रिव्हिजन केली, मग पुढे वळायचं. ठीक आहे. उद्योगधंदे, महाराष्ट्रातील उद्योगधंदे, प्रमुख उद्योगधंदे कोणते आहे याचा पूर्ण नोट्स काढा, त्यानंतर त्याचा अभ्यास करा, रिव्हिजन करा, मग पुढच्या टॉपिक करा. ठीक आहे. अर्थव्यवस्थेचे सर्व टॉपिक दिलेले आहे. त्यानंतर सामान्य विज्ञान, भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र यावर आधारित सुद्धा प्रश्न तुमच्या परीक्षेत येणार आहे. आता बुद्धिमत्ता आणि अंकगणिती, बुद्धिमत्ता आणि अंकगणितीवर आधारित तुम्हाला उमेदवार किती लवकर व अचूकपणे विचार करू शकतो यावर आधारित तुम्हाला प्रश्न राहील. त्यानंतर अंकगणितीवर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, दशांश, अपूर्णांक व टक्केवारी यावर तुम्हाला प्रश्न राहील. ठीक आहे. म्हणजेच गणिताचा भाग थोडा सोपा दिलेला आहे. वर्ग चारचं हे पद आहे, गट डचं पेपर आहे, त्यामुळे थोडं काठिण्य लेवल थोडं गणितात तरी कमीच आहे. तर त्यामुळे व्यवस्थित जर अभ्यास केला, रिव्हिजनसुद्धा केली, नियोजनबद्ध अभ्यास करा, चार ते पाच तास, सहा तास, कमीत कमी सहा तास तुम्ही अभ्यास केला पाहिजे, तेव्हा कुठे जाऊन तुमचं इथे सिलेक्शन होईल. ठीक आहे. बघा, अभ्यास व्यवस्थित करा, कट ऑफचा विचार करू नका. अभ्यास पेपरचा अभ्यास करत असताना एकच विचार करा, पेपर किती हार्ड राहू द्या, माझा अभ्यास व्यवस्थित राहील आणि मी कुठल्याही परिस्थितीत हा पेपर काढील म्हणजे काढेल. ठीक आहे. तर अशा प्रकारे याचा अभ्यास करा.
एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे शासकीय नोकरीसाठी. जरी वर्ग चारची पोस्ट असली तरी ही पोस्ट घेऊन पुढची तयारी करता येते. आणि ज्यांना आता या भर या आधी ज्या भरत्या आल्या त्याचा सिलेक्शन मिळालं नाही त्यांच्यासाठी एक चांगला चान्स यामध्ये आहे मित्रांनो. ठीक आहे, तर व्यवस्थित अभ्यास करा. हा सिलेबस परीक्षेला म्हणजे तुम्ही अभ्यासाला बसायच्या आधी याचं प्रिंट काढून घ्या. ठीक आहे, याचं मी पी डी एफ जे आहे डिस्क तुम्हाला टेलिग्रामवर देऊन देईल. आपलं जे जी एम सीचं स्पेशल टेलिग्राम आहे तिथं याचं मी पी डी एफ उपलब्ध करून देईल. हा सिलेबस आधी वाचायचा. हा सिलेबस का बरं वाचायचा, तर हा सिलेबस वाचण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली करायचं काय आहे. तुम्हाला जर तुम्हाला रस्ता माहीत आहे तरच तुम्ही त्या कुठल्या तरी जागेपर्यंत जायचं आहे आणि तुम्हाला रस्ता व्यवस्थित माहीत असला तर तुम्ही तिथे पोहोचू शकता. तुम्हाला रस्ताच माहीत नसला तर तुम्ही कुठेतरी अडकू शकता किंवा तुम्ही विसरू म्हणजे तुम्ही वाप म्हणजे त्या त्या व्यवस्थित जागेवर पोहोचू शकणार नाही. त्यामुळे सिलेबस हा तुमच्या परीक्षेच्या सिलेक्शनपर्यंत नेणारा रस्ता असतो. ठीक आहे, हा रस्ता व्यवस्थित तुम्ही पाठ करून घ्या आणि मग येणारे हे काही एक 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 चॅप्टर आहे त्या चॅप्टरला व्यवस्थित नोट्स काढत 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 नोट्स काढत चला, त्याची रिव्हिजन करत चला. एक एक टॉपिकचे नोट्स काढले, त्याची रिव्हिजन केली, पुढचा टॉपिक पडला, पुढच्या टॉपिकला घेतलं, पुढच्या टॉपिकला हात लावला, त्याच्या त्याचे व्यवस्थित नोट्स काढले, त्याची रिव्हिजन करा, त्याच्यानंतरच्या पुढच्या टॉपिक घ्या, त्याची नोट्स काढा, त्याची रिव्हिजन करा. असं करत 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 चालाल तर तुमचं सिलेक्शन होईल. आणि हा जो अभ्यासक्रम आहे हा व्यवस्थित अभ्यासाला बसण्यापूर्वी एक नाही दोन वेळा वाचा, व्यवस्थित वाचायचा. मराठी व्याकरणामध्ये काय काय येणार आहे, सर्वसामान्य शब्द संग्रह, ठीक आहे, त्याच्यानंतर वाक्य वाक्यरचना, व्याकरण, हे असं वाचत चला. दोन वेळा वाचायचा, त्याच्यानंतर पुढच्या टॉपिकला आपला हात लावायचा. ठीक आहे, समजलं? तर अशा प्रकारे तुम्हाला अभ्यास करायचा आहे, तेव्हा जाऊन सिलेक्शन होईल. अभ्यास करत असताना कुठल्याही परिस्थितीत नियोजनबद्ध आणि सातत्याने अभ्यास करा. नाहीतर एक तास अभ्यास केला आणि मग आपण चाललो कुठेतरी आणि मग उद्या पाहू, असं नाही. आता परीक्षेला वेळ कमी राहिलेला आहे, सातत्याने जवळपास पाच ते सहा तास तुम्हाला अभ्यास करावाच लागेल मित्रांनो. ठीक आहे, तर व्यवस्थित अभ्यास करा आणि तेव्हाच जाऊन तुम्हाला सिलेक्शन मिळणार आहे. जितकं होईल तितकं माझ्यामार्फत आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मी व्हिडिओ उपलब्ध करून देईल. जे जे टॉपिक कव्हर करता येईल ते टॉपिक मी नक्कीच कव्हर करून देईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. आणखी काही तुमचे प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये प्रश्न सांगा, मी त्याचं उत्तर लवकरात लवकर देईल. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best for your career.